ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीतील घरफोडी, मोटारसायकल चोरी आणि मोबाईल स्नॅचिंग सारख्या वारंवार होणाऱ्या गुन्ह्यांच्या तपासासाठी गुन्हे शोध पथकाने केलेल्या कारवाईत दोन सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे. या कारवाईत तब्बल तीन लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक गस्त घालत असताना वरवंडी रोड परिसरात दोन इसम संशयास्पदी फिरताना दिसून आले. तत्काळ सापळा रचून त्यांना ताब्यात घेण्यात आले. चौकशी हे दोघेही घरफोडी व चोरीच्या गुन्ह्यात सराईत असल्याचे निष्पन्न झाले. अटक करण्यात आलेल्यांची नावे रितेश भाऊसाहेब चव्हाण, वय सव्वीस वर्षे, राहणार राजमुद्रा सोसायटी, पेठ रोड, nashik व साहिल केशव निकम, वय बावीस वर्ष, राहणार श्रीराम पार्क, वाडणे कॉलनी, म्हसरूळ, nashik अशी आहेत. आरोपींकडून मोटारसायकल, लॅपटॉप, मोबाईलसह एकूण तीन लाख पंचावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दोन्ही आरोपींविरोधात म्हसरूळ आणि पंचवटी पोलीस ठाण्यात घरफोडी, चोरी व मोबाईल स्नॅचिंगसह अनेक गुन्हे दाखल असून ते पोलिसांना वॉन्टेड होते. या कारवाईमुळे अनेक प्रकरणांचा तपास वेगाने पुढे जाण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, nashik.
अ, म्हसरूळ पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार वसावे आणि पोलीस अंमलदार आहेर यांना मिळालेल्या माहितीनुसार डी बी पथकाचे पी एस आय पठारे आणि पथक यांनी काल अ, सापळा रचून अ, दोन आरोपी पकडले आणि त्या आरोपीकडं अ, झडती घेता त्यांच्याकडं सहा मोबाईल आणि एक लॅपटॉप ते विकायला आलेले होते, ते मिळाले. त्याचबरोबर त्यांच्याकडे जी मोटरसायकल होती ती पण चोरीची होती. त्यांच्याकडं अधिक अ, कौशल्यानं चौकशी केल्यावर असं अ, निष्पन्न झालं की त्यांनी घरफोडी केलेली आहेत आणि म्हसरूळच्याच हद्दीमध्ये दिंडोरी रोडला मोबाईल स्नॅचिंगचे जे गुन्हे केलेले होते त्याचा मुद्देमाल त्यांच्याकडं मिळून आला होता. त्याप्रमाणे त्यांना अ, गुन्ह्यात अटक केलेली आहे दोघांना. रितेश भाऊसाहेब चव्हाण वय सत्तावीस वर्ष हा पेठ रोडला राहणारा एक आरोपी आहे आणि साहिल अ, केशव निकम बावीस वर्ष हा वाडणे कॉलनी म्हसरूळमध्ये राहणारा, हे दोन आरोपी आहेत. रितेश चव्हाण हा यापूर्वी रेकॉर्डवरचा आरोपी आहे. बॉडी ऑफेन्स आणि तसेच चोरीचे गुन्हे आहेत त्याच्यात, त्याच्याकडे दोन हजार बावीस तेवीसमध्ये केलेले गुन्हे आहेत.
त्याचबरोबर त्याची घरझडती घेतली तर घरझडती घेतली असता आपल्या इकडे एक वा बिअर शॉपीची घरफोडी झाली होती. तो मुद्देमालही त्याच्या घरझडतीमध्ये मिळून आला. त्याच्याकडं आणखी एक मोटरसायकल मिळून आली, ती चोरीची मोटरसायकल निष्पन्न झाला आणि पंचवटी पोलीस स्टेशनला त्याबाबत गुन्हा देखील दाखल आहे. अशा प्रकारे एक बिअर शॉपी फोडल्याचा घरफोडीचा गुन्हा, तीन मोबाईल स्नॅचिंगचे गुन्हे आणि दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे आतापर्यंत उघड झालेले आहेत. त्यांच्याकडं आणखी आपण कसून त्यांच्याकडे चौकशी करून आणखी त्यांनी काही घरफोड्या किंवा काही मोबाईल स्नॅचिंग केलेले आहेत का, जे आता त्यांच्याकडे मिळून आलेले जे दोन आणखी मोबाईल आहेत ते अजून निष्पन्न व्हायचेत की ते कुणाचे आहेत, कुठले स्नॅचिंग केलेले आहेत का, ते हे तपासात सगळं निष्पन्न होईल आणि इतर काही मोटरसायकल वगैरे चोरी केले असतील तर ते तपासात अजून मिळून येतील. हे जे आता हे जे पाच गुन्हे आहेत त्यापैकी एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा आहे, तो पंचवटीचा एक महिनाभरापूर्वीचा आहे आणि बाकीचे जे मोबाईल स्नॅचिंगचे आणि घरफोडीचे गुन्हे आहेत हे त्यांनी दोन दिवसात केलेले आहेत आणि तो लगेच त्या पकडला गेलेला आहे आरोपी. त्यामुळे ह्या चार पाच गुन्हे ह्या दोन दिवसातलेच आहेत. आणि रितेश चव्हाणचे हे जे पूर्वीचे गुन्हे आहेत बॉडी ऑफेन्स आणि जे चोरीचे आहेत ते दोन हजार बावीस आणि तेवीस मधले आहेत.
एकूण किती रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आता?
एकूण साधारणतः साडेतीन लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे.
आणि यांनी.
ते पेठ रोडला राऊ हॉटेलच्या आसपास थोडे आतमध्ये आहे, ती बिअर शॉपी त्यांनी फोडली होती.